सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तराचं मार्गदर्शन घेत असताना आज आपण कुपन क्रमांक एकसष्टचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीवरून सर्व प्रश्नांची उत्तरे तपासून पहा, म्हणजे तुमच्या चुका होणार नाहीत. आजचा प्रश्न क्रमांक एकसष्ट प्रश्न, सुमंत यांची विठ्ठल वाघ यांच्याशी भेट कुठे झाली? आणि या प्रश्नाचं म्हणजे कुपन क्रमांक एकसष्टचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन श्रीरामपूर. पर्याय क्रमांक दोन समोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही स्पर्धा आता हळूहळू शेवटच्या टप्प्याकडे येत असल्यामुळे कुपन कसे चिकटवायचे, या स्पर्धेत तो विजेते कसे व्हायचे याचे मार्गदर्शन तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीवरून नक्की घ्या. तुम्ही अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. या स्पर्धेविषयी तुमच्या मनात कोणत्याही शंका, प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला जाईल. सगळ्यांना या स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.